I P L दोन हजार पंचवीससाठी आता सगळ्या संघांची ही तयारी सुरू झालेली आहे. लखनौ सुपर जायंट्सने जहीर खान यांची मार्गदर्शक म्हणून निवड केली आहे आणि आता मुंबई इंडियन्सचा माजी कर्णधार रोहित शर्मा ह्याला टीममध्ये घेण्याची ही जोरात चर्चा देखील सुरू झाली आहे. I P L दोन हजार चोवीसमध्ये रोहितला कर्णधार पदावरून काढून हार्दिक पांड्याला संघाचा नवा कर्णधार घोषित करण्यात आलं होतं. त्यानंतर अशा बऱ्याच चर्चा रंगल्या होत्या की रोहित मुंबई इंडियन्सकडून खेळणार नाही. मात्र यावर्षी काय होणार? रोहित यावेळेस मुंबई इंडियन्समधून खेळणार का? रोहित हा लिलावात येणार का? मुंबई इंडियन्स हे रोहितला रिलीज करतील का? असे बरेच प्रश्नांची उत्तरे ही आत्ता सध्या सुरू आहेत. असे बरेच प्रश्न सध्या निर्माण होत आहेत. अशामध्ये लखनौ सुपर जायंट्सचे मालक संजीव गोयंका यांनी पन्नास कोटी रुपये हे रोहितसाठी राखून ठेवल्याची जोरदार चर्चा सुरू आहे. एका वाहिनीमध्ये दिलेल्या मुलाखतीमध्ये संदीप म्हणाले, रोहित शर्मासारखा खेळाडूचा फायदा कोणत्याही संघाला होईल, परंतु त्याच्यावर एवढी मोठी रक्कम खर्च करणे योग्य वाटणार नाही. यावर अजून संजीव बोलले, जर रोहित लिलावामध्ये सहभागी झाला आणि जर तुम्ही त्याच्यावर पर्समधील पन्नास टक्के खर्च केलं तर तुम्ही इतर खेळाडूंना कसे खरेदी करू शकता?
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विना टाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre. C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। हम्म। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना.
Manikchand Oxyrich, proudly Indian.